हा हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मधुराणीच ब्लॉग जे काही मागचे टाक व्हिडिओज टाकलेले आहेत, मस्त असे व्ह्यूज मिळत आहेत, तुम्हाला सगळ्यांना आवडत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने असेच व्ह्यूज आणि सबस्क्रायबर मिळत राहो हीच बापाच्या चरणी प्रार्थना आणि तुमच्या सगळ्यातल्याही मनांच्या मनाच्या इच्छा पूर्ण हो ही देखील बापाच्या चरणी प्रार्थना. तर चला तर मग आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे एका मस्त अशा डी आय वाय व्हिडिओने, कारण की हा जो चॉपर होता प्लास्टिकचा, सध्या मी आता प्लास्टिक यूज करणं बंद केलं आहे बऱ्यापैकी, त्यामुळे तो चॉपर टाकून देण्यापेक्षा ना मस्त त्यापासून डी आय वाय बनवायचं होतं. तर मस्त असं याला आपण ॲक्रेलिक पेंट, मी सगळे डी आय वाय करण्यासाठी जे ॲक्रेलिक पेंट असतात त्याचाच वापर करते. तर या ठिकाणी आधी व्हाईट कलर देऊन घेत आहे आणि या प्रोसेससाठी ना बराच दिवस गेला माझा पूर्ण, कारण की ते सुकण्यासाठी पण वेळ लागणार होता. तर अशा काही गोष्टी आहेत ना ज्या आपण आता यूज करत नाही, फेकून द्यायच्या आहेत, तर त्या गोष्टी मी अशाच वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करते. आपण आपल्या हाताने स्वतः घर सजवायचं ना तर त्याची मजा खूप वेगळी असते, अनुभवही वेगळा असतो आणि आनंद तर जगा वेगळा असतो की आपण आपल्या हाताने आपल्या आवडीप्रमाणे आपलं घर सजवणार आहोत. तर त्यात मुलांना देखील असं करायला मदत केली ना तर त्यांना देखील छान वाटतं, त्यांचाही वेळ जातो आणि तेही खुश होतात. त्यामुळे मी मुलालाही आवडत होतं, तोही करत होता. तर अशा पद्धतीने व्हाईट कलर दिल्यानंतर त्यावरती मी ॲक्रेलिक ग्रीन कलर दिला. ॲक्च्युली मला ते के-, केळीचं पान असतं त्या पद्धतीने करायचं होतं, तर बऱ्यापैकी झालं आहे, फक्त शेप त्याचा तसा नाहीये. तर हा वरचा जो रूम आहे ना त्या रूममध्ये माझं मी जो कॉर्नर आहे तिथे मी मधल्या वेळेत म्हणजे मला जेव्हाही वेळ मिळेल ना तिथं जाऊन मी असे वेगवेगळे डी आय वाय करत असते, कारण की डी आय वाय करताना ना भरपूर पसारा होतो आणि तो लगेच मला इमर्जन्सी आवरणं शक्य होत नाही. तर त्या रूममध्ये मी कधीही जाऊ शकते, तो पसारा सोडून मी तशीच कधीही मुलगा वगैरे कोणी आलं तर पटकन, अ, बाजूला देखील होता येतं आणि बाकीच्या वस्तूंना कोणी हातही लावत नाही. आणि ज्यानंतर माझं डी आय वाय कंप्लीट होतं त्यानंतर मी सगळं व्यवस्थित आवरून घेते. तर अशा पद्धतीने हा मी ग्रीन कलर देखील त्यावरती केला. आता यासाठी ही जी गोष्ट मी बनवणार आहे ती आहे अन्नपूर्णा देवीचा मंत्र यावरती मला लिहायचा आहे, कारण की किचनमध्ये मी एंट्री करते ना तर एक्झॅक्ट तर त्या समोरच्या भिंतीवरती मला हा मंत्र लावायचा आहे आणि जेवण बनवताना पण ते तिथे दिसतं, अचानक माझी नजर तिथे जाते. तर आता सुकल्यानंतर मी, अ, सकाळी सकाळी डी आय वाय बनवायला घेतलेलं होतं. छान अशी गॅलरीत बसलेली हवेशीर, कारण की बाकीची मंडळी तर झोपलेली असतात, मुलगा मोठा स्कूलला गेलेला होता. सो मी, अ, मस्त इथं हवेशीर बसलेली आणि मला छान असे डी आय वाय करायला खरंच खूप आवडतात. तर मग सकाळी सकाळी मूड पण फ्रेश असतो आणि बाकीची कामं सगळी दिवसभर चालूच असतात. तर मग मी बसलेली आणि छान असं डी आय वाय इथे करत होते. तर अन्नपूर्णा देवीचा मंत्र मी यासाठी करत आहे कारण की, अ, छान अशी आपण एंट्री केली की मस्त असं आपल्याला समोर आपली नजर जाते आणि नजर गेली म्हणजे आपोआप आपल्याकडनं ते वाचलं जातं. आणि किचनमध्ये असल्यामुळे ना जेवण बनवताना आपल्याला नेहमी आपला हा मंत्र आपल्यासमोर राहील, आपण वाचलं जाऊ आणि अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नेहमीच अशीच प्रसन्न राहील, त्यामुळे मी हा मंत्र या ठिकाणी लिहिला. त्याचबरोबर किचन सजवण्यासाठी अनेक डी I wise आपण करणार आहोत, तर तुम्ही पुढे बघत राहा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जसं जसा वेळ मिळेल तसं तसं मी बनवत राहणार आहे. आणि याचा जो तुम्हाला स्क्रीनशॉट आहे तो देखील मी मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा ज्यांना कोणाला बनवायचा असेल त्यामुळे. त्यानंतर भिंतीवरती हे जे लावलेलं होतं अन्नपूर्णाचा मंत्र तो देखील लावला. आणि घरातील निगेटिव्हिटी जाण्यासाठी, मच्छर चाचणं जाण्यासाठी मी भीमसेन कापूर, लवंग आणि तेजपान पॅनमध्ये ठेवलेलं मी मीडियम फ्लेमवरती, जेणेकरून त्याचा सगळा वास हा मस्त असा घरभर वरपर्यंत पसरलेला होता. त्यानंतर दारामध्ये स्वतःहून गोमाता गाय आलेली होती, तिला भाकरी दिली आणि दुपार झालेली होती. त्यानंतर बऱ्यापैकी आराम केला आम्ही आणि संध्याकाळ झाल्यानंतर आज मस्त अशी रेसिपी करायची होती, ती म्हणजे
आणि माझ्याकडे हा कच्ची दाबेलीचा मसाला आहे, बघूया ट्राय करून कशी होते ते. सोपी आहे एकदम. Ready to cook. बघ वास तर मस्त येतोय. कढई छान तापली की तेल टाकायचं, मसाला आणि त्यानंतर आपण बटाटा घालूया. बघू शकता इकडे अभ्यास पण झाला आणि आज सकाळचं स्कूल होतं त्यामुळे आज झोपलेलाच आहे. तर त्याला सरप्राईज म्हणून आपल्याला दाबेली द्यायची. अनु उठ, दाबेली बनवली, उठ पटकन. काय केलं तू? आणि ड्रॉइंग केली का? केवढी केली? हो, तू इथे बसतो का बाजूला माझ्या? तेल छान तापलंय, आता मसाला घालायचा. काय देऊ? देते ना, देते ना, एक मिनिट.
तर अशा पद्धतीने मस्त अशी दाबेली झालेली आहे. बघू आता अनुला देते, त्याला आवडते की नाही. नाही हळूच मस्त आले. व्हेरी गुड. मी पण ट्राय करून बघते. मस्त आले.